शिरपूर शहरातील एकेकाळी विश्वासार्ह समजली जाणारी शिरपूर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड आता एका मोठ्या आर्थिक घोटाळ्याच्या भोवऱ्यात सापडली आहे. बँकेतील कर्ज वाटप प्रक्रियेत नियमांचं व कायद्यांचं सर्रास उल्लंघन करत तेरा कोटी पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार दोनशे त्रेपन्न रुपयांचा आर्थिक अपहार केल्याचं उघड झालं असून या प्रकरणी एकोणपन्नास आरोपींविरोधात फसवणूक, बनावट कागदपत्र आणि विश्वासघाताचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फिर्यादी अजय नंदलाल राठी, वयवर्ष एक्कावन्न, सनदी लेखापाल यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत बँकेच्या विविध अधिकाऱ्यांनी आणि कर्जदारांनी संगनमताने कर्ज वाटपात अनियमितता केली. यात काही कर्जदारांकडून कोणतीही तारण न घेता विनातारण कर्ज, बनावट वाहन, हायपरफिकेशन दस्तऐवज सादर करून आणि कोल्ड स्टोरेज कर्जाच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचं स्पष्ट झालंय. विशेष म्हणजे यात कर्जदारांसोबत बँकेचे तत्कालीन चेअरमन प्रसन्न जैन, बँकेचे मॅनेजर संजय केशवराव कुलकर्णी, महेश पंडितलाल गुजराती, दिलीप बाळकृष्ण कापडी यांच्या देखील नावाचा समावेश आहे आणि इतर आरोपी कर्जदार आहेत. या सर्व घटनेमुळे तालुक्यात खळबळ माजली असून हा गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढे काय प्रशासकीय कारवाई होते याकडे साऱ्यांचं लक्ष लागून आहे.